मुरबाड तालुक्यातील असोळे सेवा सहकारी सोसायटीच्या निवडणुकीमध्ये चेअरमनपदी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आणि शिवसेना तालुका प्रमुख मुरबाड संतोष विशे यांच्या पत्नी कल्पना संतोष विशे यांची निवड झाली. या निवडीबद्दल संपूर्ण मुरबाड तालुक्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. असोळे सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल त्यांनी अनेकांच्या अभिनंदनाचा स्वीकार केला आहे. भविष्यामध्ये असोळे सेवा सहकारी सोसायटीचा अधिकाधिक सहकारमय विकास होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.